मला दुःख पाहिजे. ऐका ना,
नमस्कार, माणदेश न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत.
दहा दुःख मागणार नाही.
आपण जे दृश्य बघत आहात ते दृश्य आहे सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील दहिवडी एस टी आगारातील. दहिवडी एस टी आगाराच्या वतीने दत्त जयंती उत्साहात साजरी करण्यात आली.
रे
या दत्त जयंतीच्या निमित्तानं विजय शिंदे महाराज लोणीकर यांचे कीर्तन झाले.
देवा, दुःखातच
त्याचबरोबर गुरुकृपा भजनी मंडळ दहिवडी यांचा भजनाचा कार्यक्रम झाला. दत्त जन्मोत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी पाळण्याचाही कार्यक्रम झाला. दहिवडी एस टी आगाराच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आलेले होते. भाविकांनी तसेच प्रवाशांनी हा महाप्रसादाचा आनंद लुटला आणि दहिवडी एस टी आगाराच्या वतीने विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित केलेले होते. त्या सर्व कार्यक्रमाचा लाभ भाविकांनी व प्रवाशांनी घेतला. दहिवडी एस टी आगाराच्या वतीने आयोजित केलेला हा दत्त जयंतीचा कार्यक्रम सर्वांना एक आनंद देऊन गेला. प्रवाशांनी व भाविकांनी दहिवडी एस टी आगार कर्मचाऱ्यांचे मनापासून कौतुक केले आणि धन्यवाद मानले. विजयसिंह शिंदे महाराज लोणीकर यांचा आगार व्यवस्थापक कुलदीप डोबल साहेब यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. दहिवडी परिसरातील असंख्य भाविक यावेळी महाप्रसादासाठी व कार्यक्रमासाठी उपस्थित होते. आपण जे दृश्य बघत आहात ते जन्मोत्सव आहे. दत्त जयंतीच्या कार्यक्रमात सर्वात सहकार्य लाभलं ते स्वराज्य करिअर अकॅडमीच्या विद्यार्थ्यांचं व श्री चैतन्य अकॅडमी यांचे. दहिवडी एस टी आगाराच्या वतीने स्वराज्य करिअर अकॅडमीचे सुनील काटकर व श्री चैतन्य अकॅडमीचे संदीप खाडे साहेब यांचं मनापासून कौतुक केलं आणि त्यांना सहकार्याबद्दल दहिवडी एस टी आगाराच्या वतीने धन्यवाद दिले. अनेक वर्षापासून दहिवडी एस टी आगार दत्त जयंतीचा कार्यक्रम साजरा करत आहे. डोबल साहेब यांनी या कार्यक्रमाचं नेटकं नियोजन केल्याबद्दल प्रवाशांनी त्यांना आणि त्यांच्या सर्व एस टी कर्मचारी सहकाऱ्यांना धन्यवाद दिले. महिलांची उपस्थिती आपल्याला अनुभवास मिळालेली आहे. प्रचंड संख्येने महिला या कार्यक्रमास उपस्थित होत्या. जुन्या पारंपरिक पद्धतीने श्री दत्त जन्मोत्सव साजरा करण्यात आला. भाविकांनी च्या गर्दीने दहिवडी एस टी आगार फुलून गेले होते.
श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दत्त जन्माष्टमी सोहळ्याचा दरवर्षी हा उत्सव साजरा केला जातो. आज याही वर्षी हा उत्सव साजरा होत आहे. अलीकडच्या काळात सन्माननीय कुलदीप दुबल साहेब यांच्या यांनी ज्यावेळी आगार व्यवस्थापक कार्यभार स्वीकारला तेव्हापासून या दत्त जन्माष्टमी सोहळ्याचं रूपांतर उत्सवामध्ये झालेलं आहे. साहेबांच्या उपस्थितीमध्ये आपल्या दहिवडी आगाराला राज्यस्तरीय स्वच्छ सुंदर उपक्रमशील बस बसस्थानक या स्पर्धेमध्ये राज्यात तृतीय क्रमांकाचं पारितोषिक मिळालेलं होतं. याबद्दल सर्वांच्या आठवडी आरतीचा एक उपक्रम घेणार आहोत. तर सर्व भाविक भक्तांना, दत्त भक्तांना विनंती आहे, आपण प्रत्येक आठवड्याला गुरुवारचं या दत्त मंदिरामध्ये आरती घेणार आहोत.
सकाळी दर गुरुवारची आरती
पीतांबर धारे रूप सुंदर जो बाळा जो जो रे जो. कमंडलू जपमाळ घेऊन हाते, कमंडलू जपमाळ घेऊन हाते, सर्व अंगाचे भस्मा चर्चेते. औदुंबर खाले ध्यानस्थ मूर्ती जो बाळा जो जो रे जो. औदुंबर खा.
अकॅडमीचे विद्यार्थी स्टँडच्या वरच्या बाजूला वाढ पोचलेली नाही. अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना विनंती आहे की कृपया जाऊन बघायचं आहे, वरच्या बाजूला कसल्या प्रकारे वाढ पोचलेली नाही. अकॅडमीचे विद्यार्थी वरती जाऊन बघायचं आहे.